सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. धनत्रयोदशी ते लक्ष्मीपूजन रोज संध्याकाळी महिलांनो दाराशी आणि देवघरात या दोन गोष्टी आठवणीने करा, आवर्जून करा. आयुष्यभर तुम्ही तुमच्या घरात लक्ष्मी बनून जगाल आणि मुलांच्या अडचणी असतील एका रात्रीत संपून जाईल, एका रात्रीत मुलांच्या आयुष्याचं सोनं होईल, प्रगती मिळेल, कुटुंबाचं कल्याण होईल, कुटुंबात भरभराट होईल, पतिदेवांची मुलांना भरभरून यश प्रगती मिळायला लागेल आणि सोन्यासारखे दिवस येतील. म्हणून धनत्रयोदशी ते लक्ष्मीपूजन आठवणीने या काही गोष्टी मी आता सांगत आहे त्या आवर्जून करायच्या आहे. त्याचबरोबर यंदाची लक्ष्मीपूजन यंदाचं लक्ष्मीपूजन मंगळवारी आल्याने आपल्या माता लक्ष्मीला, आपल्या कुलस्वामिनीला प्रसन्न करणारे हे पाच सहा रंग आता मी तुम्हाला सांगणार आहे. या रंगाच्या साड्या किंवा पुरुष मंडळी असतील या शुभ रंगाचे कपडे घालून जर आपण लक्ष्मीपूजन केलं, माता लक्ष्मीची कुलस्वामिनीची सेवा केली तर खरंच सोन्यासारखे अनुभव येतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये माता लक्ष्मीचा ओम श्रीम नमः या मंत्राचा जप लिहायला अजिबात विसरू नका. किमान एक वेळा तरी ओम श्रीम नमः नाहीतर ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप एक वेळा जरी लिहिला तरी चालेल किंवा सर्वांनी लिहा श्री स्वामी समर्थ. तर दोन हजार पंचवीसमधील दिवाळी खरी सतरा ऑक्टोंबर शुक्रवारपासून सुरू होत आहे. वसुबारस, रमा एकादशी याच दिवसापासून दिवाळीचा पहिला दिवा आपल्या घरात अंगणात लागत असतो. ज्यांचे घरी गाय तेथे विठ्ठलाचे पाय असं म्हटलेलंच आहे. म्हणून या दिवशी आपण सर्वच महिला, दादा पुरुष लोक असतील किंवा महिला, सर्वच जण आपण वसुबारसेला गाय वासराची छान अशी पूजा करत असतो. आपल्या घराचं सुद्धा गोकुळ व्हावं प्रत्येकाला वाटतं, म्हणून गाय वासराची पूजा या दिवशी जरूर करा. महिलांनो, गाय वासराची मूर्ती आणायची असेल आणि स्थापन करायची असेल, छान दिवस आहे, वसुबारसेच्या आधी जरी आणली किंवा त्याच दिवशी जरी तुम्ही छानशी मूर्ती घेऊन आला, पितळाची आणली असेल, देवघरात सुद्धा तुम्ही तुमच्या हाताने सुद्धा स्थापना करू शकता. नाही तुम्ही ब्राह्मणाला बोलवलं, तुम्ही स्वतः अभिषेक घाला दुधाने, गाईच्या दुधाने. वसुबारसेला गाय वासराच्या मूर्तीवर दुधाने, गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक घाला. अकरा वेळा घाला, एकवीस वेळा घाला, जास्तीत जास्त वेळा घाला आणि ती मूर्ती देवघरात छान स्थापन करायची आहे. खूप छान अनुभव येतील आणि छान अशी संध्याकाळी वसुबारसेची छान पूजा करा.
लेकरा बाळांसह आपल्याला देवघरात आपल्या किंवा वेगळा पाट मांडून तुम्ही पूजा करत असाल तर तिथं छान अशी पूजा करायची आहे. तर काही लोक दिवाळीची सुरुवात ही धनत्रयोदशीपासून दिवाळीला सुरुवात करतात. तर येत्या अठरा ऑक्टोंबरला शनिवारी धनत्रयोदशी आलेली आहे. वीस ऑक्टोंबरला सोमवारी नरक चतुर्दशी आलेली आहे. दिवाळीचे सर्वात मोठे अभ्यंग स्नान दिवाळीत काही घरांमध्ये वसुबारसेपासून मुलाबाळांपासून मोठे व्यक्तीसुद्धा अभ्यंग स्नानास सुरुवात करतात. म्हणजे काही घरांमध्ये बघा, आपण नरक चतुर्दशी ते भाऊबीज होईपर्यंत किंवा बलिप्रतिपदा दिवाळीच्या पाडव्यापर्यंत अभ्यंग स्नान करतात. तर काही घरांमध्ये वसुबारसेपासून अगदी दिवाळी संपेपर्यंत भाऊबीज होईपर्यंत पाच सहा दिवस लगातार रोज अभ्यंग स्नान मुलाबाळांना घातलं जातं. मोठी व्यक्ती असतील, महिला असतील, सर्व उटणं तेल वगैरे लावून अभ्यंग स्नान करतात. ज्याची त्याची परंपरेनुसार आपण दिवाळी साजरी करत असतो. तर दिवाळीच्या दिवसांमध्ये अभ्यंग स्नान रोज करावे. पहाटे उठून सूर्योदयाच्या आधी अभ्यंग स्नान करावे आणि सूर्याचं दर्शन जरूर घ्यावं, नमस्कार करावा. तुम्हाला सूर्यदेवांना अर्घ द्यायचं, तुम्ही अर्घ द्यायचा आहे, नमस्कार करायचा आहे. आपल्या आयुष्यातील अंधार दूर होऊन आनंदाचा, आरोग्याचा प्रकाश घेऊन माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करते आणि आपलं आयुष्य प्रकाशमय बनवून देत असते. म्हणून दिवाळीत अभ्यंग स्नानास खूप महत्त्व आहे. सर्वांनी अभ्यंग स्नान जरूर करा. तुम्हाला दि दिवाळीच्या पहिल्याच दिवशी वसुबारसेपासून किंवा धनत्रयोदशीपासून करायचं असेल, काही ठिकाणी नरक चतुर्दशी ते भाऊबीजपर्यंत करता, बलिप्रतिपदापर्यंत, तुमची जशी पद्धत आहे ना अभ्यंग स्नानाची तशाच पद्धतीने करायचं आहे. जरासं लवकर उठा पहाटे आणि सूर्योदयाच्या आधी आपलं अभ्यंग स्नान झालं पाहिजे. मुलांनासुद्धा जर असं लवकर उठवा आणि अभ्यंग स्नानानंतर आधी सूर्यनारायणाचं दर्शन घ्यायला सांगा. सोन्यासारखं आयुष्य घडणार आहे. त्याचबरोबर वर्षातील सर्वात मोठे लक्ष्मीपूजन म्हणजे एकवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस मंगळवारी आलं आहे. अतिशय शुभ दिवस आहे. लक्ष्मी नारायणांच्या सेवेचा, पूजेचाच हा दिवस आहे. या दिवशी मंगळवारी लक्ष्मीपूजन आल्याने खूपच दुर्मिळ योग आलेला आहे. आश्विन अमावस्या, दर्श अमावस्या वीस ऑक्टोंबरला सोमवारी नरक चतुर्दशी दिवशी दुपारी तीन वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत ही चौदस तिथी असणार आहे आणि मग दुपारी तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांनी आश्विन अमावस्या प्रारंभ होणार आहे. कळालं असेल माझ्या महिलांना, वीस वीस ऑक्टोंबरला दुपारी तीन वाजून त्रेचाळीस मिनिटांनी चौदस तिथी म्हणजे नरक चतुर्दशी हा दिवस, ही तिथी संपणार.
आणि तीन वाजून चौवेचाळीस मिनिटांपासून आश्विन अमावस्या दर्श अमावस्येला प्रारंभ होणार आहे. आणि एकवीस ऑक्टोंबर मंगळवार रोजी सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांनी ही अमावस्या तिथी संपणार आहे. बऱ्याच लोकांना, माझ्या महिलांना मनात प्रश्न असेल की आपण लक्ष्मीपूजन हे अमावस्या तिथीतच करत असतो, मग एकवीस ऑक्टोंबरला सायंकाळी पाच वाजून चोपन्न मिनिटांपर्यंतच अमावस्या तिथी असेल तर लक्ष्मीपूजन केव्हा आणि कसं करायचं? तर जी तिथी सूर्योदय बघत असते, सूर्य उगवताना जी तिथी बघत असते तीच तिथी संपूर्ण दिवस रात्र मानली जाते असं शास्त्रात लिहिलेलं आहे, म्हटलेलं आहे. म्हणून एकवीस ऑक्टोंबरलाच आश्विन अमावस्या लक्ष्मीपूजन आपल्याला सर्वांना साजरी करायचं आहे. म्हणून लक्ष्मीपूजन शास्त्रानुसार लक्ष्मीपूजन येत्या एकवीस ऑक्टोंबरलाच करायचं आहे. तर या वर्षाचा लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत या शुभ मुहूर्तावर लक्ष्मीपूजन करायचं आहे. कळालं असेल सर्वांना, या वर्षी एकवीस ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी लक्ष्मीपूजनाचा शुभ मुहूर्त संध्याकाळी सहा वाजून दहा मिनिटांपासून ते रात्री आठ वाजून चाळीस मिनिटांपर्यंत या शुभ मुहूर्तावर आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. महिलांनी एकवीस ऑक्टोंबरला अमावस्येत सकाळी, दुपारी, संध्याकाळी या गोष्टी आठवणीने जरूर करायच्या. सकाळी खडं मीठ पाण्यात टाकून सर्वांनी अभ्यंग स्नान करायचं आहे. जरी तुम्ही उटणं लावत आहात, जरी तुम्ही इतर पदार्थ तुम्ही टाकत असाल पाण्यात, तरी पण थोडंसं खडं मीठ जरूर महिलांनो, लहान लेकरांना सुद्धा उपाय करा. थोडंसं खडं मीठ आंघोळीच्या पाण्यात जरूर टाका. तुम्ही डोक्यावरून पाणी घेताय चालेल, पण थोडंसं, अगदी जास्त नाही, दोन चार खडे मिठाचे टाका. अनुभव चांगले येतील. जे काही शारीरिक मानसिक त्रास असतात निघून जातात. आरोग्यविषयी समस्या असतील, ग्रहदोष असतील, कुंडलीतील चंद्र मजबूत नसेल, काही वेळा गुरु किंवा चंद्र मजबूत नसेल कुंडलीतील, कामं बिघडतात. म्हणून अशा गोष्टी जर घडत असतील तर अमावस्या तिथीत आणि मोठी अमावस्या, वर्षातली मोठी अमावस्या, थोडंसं खडं मीठ टाका आंघोळीच्या पाण्यात, लक्ष्मी आकर्षित होईल तुमच्याकडं. आणि म्हणून हा उपाय सर्वांनी जरूर करा. पुरुष दादा, महिला, लहान लेकरं, अगदी थोडंसं टाकलं चालेल, चार पाच खडे मिठाचे टाका, चांगलं विरघळून घ्या. टाकले मिठाचे खडे आणि लगेच अंगावर पाणी घेता असं नाही, थोडे खडे हाताने विरघळून घ्या आणि ते पाणी लहान मुलांना सुद्धा घ्या. पुरुष दादा असतील, महिला असतील, सर्वांनी जरूर हा उपाय करा. त्याचबरोबर महिलांनो, घराची फरशी पुसताना लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आवर्जून घराची फरशी पुसताना सुद्धा थोडंसं खडं मीठ टाका पाण्यात.
गोमूत्र टाका, हळद टाका, कापराची वडी बारीक करून टाका आणि थोडंसं गुलाबजल या वस्तू आठवणीने टाका. वर्षातलं मोठं लक्ष्मीपूजन आहे, सोन्यासारखे अनुभव येतील. घराच्या उंबरठ्यावर सुद्धा हळदीचं लेपन सकाळी करा, दुपारी करा, पण करून ठेवा. संध्याकाळी आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. आपलं घरदार इतकं स्वच्छ टापटीप करून ठेवा महिलांनो. माता लक्ष्मी लक्ष्मीपूजनाच्या आधीच आपल्या घरात आली पाहिजे आणि आपला उंबरठा सोडून कधीच बाहेर गेली नाही पाहिजे. अशा गोष्टी आपल्याला या दिवशी जरूर करायच्या आहे. हळदीचं लेपन प्रत्येक महिलेने जरूर करा. हळद घ्या, गोमूत्र घ्या, तुमच्याकडं गुलाबजल असेल, थोडीशी दालचिनीची पावडर टाकली तुम्ही त्या हळदीच्या हळदीमध्ये गोमूत्रामध्ये चालेल. या सर्व वस्तू नीट मिक्स करा आणि आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर छान हळदीचं लेपन करा. तुमच्याकडं दालचिनीची पावडर नसेल, किमान गोमूत्र आणि हळद तर असेल, घेऊन या आणि हळद आणि गोमूत्राचं लेपन प्रत्येक घराच्या उंबरठ्यावर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आधी झालंच पाहिजे आणि मगच लक्ष्मीपूजन आपल्याला करायचं आहे. माता लक्ष्मीची पावलं लावलेली असतील उंबरठ्यावर, छान अशी हळद कुंकू फुलं वाहून पूजा करा आणि उंबरठ्यावर लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळी किंवा दुपारी उंबरठ्याची पूजा झाली की लगेच दोन मातीच्या पंत्या घ्यायच्या, त्यात थोडे थोडे अख्खे तांदूळ टाक टाकायचे आणि दोन दोन लवंग, दोन दोन कापराच्या वड्या किंवा एक एक कापराची कापराची वडी ठेवून द्या. दिवसभर राहू द्यायचं आहे. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर आपली आरती वगैरे झाल्यानंतर मह महिलांनी सर्वांनी उंबरठ्या बाहेर जायचं आहे. उंबरठ्याला हात लावून तुम्हाला जी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे ती करून घ्यायची आणि उंबरठ्यावरच दोन्ही बाजूला या वस्तू कापूरसोबत जाळायचे आहे. यामुळे तुमच्या घरात लक्ष्मी कायमची स्थिर होईल, प्रसन्न राहील. घराचे मुख्य दारसुद्धा या दिवशी छान पुसून घ्यायचं आहे. आंब्याची आणि झेंडूच्या पाना झे आंब्याच्या पानांचे आणि झेंडूच्या फुलांचं तोरण अवश्य लावा. प्लॅस्टिकची तोरणं लावण्यापेक्षा खरं खुरं तोरण दाराला जरूर लावा. या दिवशी जास्तीत जास्त शुभ परिणाम दिसतात आपल्या घरात आणि फलदायी ठरत असते. बाकी तुम्ही संपूर्ण घराची दाराची सजावट करू शकतात. तुम्ही फक्त एक का होईना तर तोरण आंब्याच्या पानांचं आणि झेंडूच्या फुलांचं आपल्या मुख्य दाराला आवर्जून लावा. बाकी तुम्ही प्लॅस्टिकची वगैरे वापरू शकतात. सर्वच जण प्लॅस्टिकची फुलं वगैरे लावून सजावट करत असतात, पण मुख्य दाराला आपण खरेखुरं तोरण जरूर चढवायचं आहे. लक्ष्मीपूजनाला आपण मुख्य दारावर आंब्याची पानं आणि झेंडूच्या फुलांचं जेव्हा तोरण लावतो ना, लक्ष्मी नारायण प्रसन्न होऊन आपली प्रत्येक इच्छा पूर्ण करत असतात आणि आपल्या घराला, आपल्या कुटुंबाला इतके आशीर्वाद देतात की काही मागायलाच उरत नाही. त्याचबरोबर घराच्या मुख्य दारावर सुद्धा महिलांनो खूप सुंदर दिवस आहे.
जेवढी कामं करता येईल ना या दिवशी जरूर करा. घराचं मुख्य दारावर आंब्याचं तोरण लावलं की मुख्य दारावर हळदी कुंकवाने हळदी कुंकू ओलं करून घ्या आणि पती पत्नी प दादा घरी असतील तर दोघांनी मिळून घराच्या मुख्य दारावर एक स्वस्तिक काढायचा आहे. स्वस्तिकाच्या आजूबाजू दोन दोन रेषा द्या. छान असं स्वस्तिक काढा, दोघं पती पत्नीने मिळून काढा. लक्ष्मी नारायण प्रसन्न होतील. देवघरावर एक स्वस्तिक काढा. तुम्ही जिथं पैसे ठेवता, तुमची जे आपण पैसा क कष्ट करून पैसा कमवतो, जे ठेवतो आपण त्या कपाटावर, तिजोरीवर, तिथं सुद्धा एक स्वस्तिक काढा. एक गॅस ओट्याच्या भिंतीवर काढा. माता अन्नपूर्णा तुमच्यावर प्रसन्न राहील. जिथं अन्नपूर्णा प्रसन्न राहते तिथं लक्ष्मी आपोआप प्रसन्न होते. असे पाच शुभ स्वस्तिक प्रत्येकाने लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अवश्य काढायचं आहे. या दिवशी देवघरातील देवांना सुद्धा अभ्यंग स्नान घालायचं आहे. म्हणजे दूध असेल, गाईचं दूध, गाईच्या दुधाने, पंचामृताने किंवा थोडीशी केशर असेल तर केशर दुधात भिजवून घ्या आणि त्या केशर मिश्रित दुधाने लक्ष्मी नारायणाला, गणपती बाप्पांना, जेवढे देव देव असतील तुमच्याकडं त्या देवांना तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. छान देवांची सुंदर पूजा करा. स्वामींना हिना अत्तर लावा, फुलं घाला, छान वस्त्र घाला, फुलं, दुर्वा, बेल, तुळस वाहून सर्व देवांची या दिवशी छान पूजा करायची आहे. आधीच तयारी करून ठेवा. सर्व वस्तू हाताशी असतील ना आणून ठेवलेल्या महिलांना सुंदर पूजा केली आपल्याला सुद्धा छान वाटतं आणि आपले देवी देवता खूप प्रसन्न होतात. लक्ष्मी पूजन आहे, कशाचीच कमी पडू देऊ नका. आपल्याला सुद्धा आयुष्यभर माता लक्ष्मी कशाचीच कमी पडू देणार नाही. फूल असेल, दुर्वा असेल, तुळस असेल, सर्व फुलं वगैरे देवी आईसाठी आणून ठेवा. लाल गुलाबाची, कमळाची मिळाली तुम्हाला कमळ एक का होईना कमळ देवी लक्ष्मीला या दिवशी जरूर अर्पण करा. नाहीच मिळालं लाल गुलाब तर मिळेल तुम्हाला. लाल गुलाब नाही मिळालं गुलाबी गुलाब मिळेल तुम्हाला. नक्की घेऊन या देवी आईला कमळ, गुलाब, झेंडूची फुलं, हे फुलं खूप प्रिय आहे. ही फुलं वाहून देवी देवतांची छान अशी पूजा करायची आहे. तुम्ही धनत्रयोदशीला नवीन मूर्ती आणलेली असेल, तुम्ही धनत्रयोदशीला सुद्धा मूर्तीची किंवा श्रीयंत्र आणलं असेल किंवा देवांच्या इतर मूर्ती, तुम्ही या दिवशी देवांची मूर्ती किंवा देवीची पावलं आणलेली असेल देवघरात नक्की स्थापन करा. देवीची पावलं आणलेली असेल उंबरठ्यावर सकाळीच माता लक्ष्मीची पावलं नक्की स्थापित करा. आणि ज्या मूर्ती आणलेली असतील तुम्ही धनत्रयोदशीच्या दिवशी स्थापित केल्या असेल अतिशय उत्तम, राहून गेलेल्या असतील तर लक्ष्मीपूजनाच्या सकाळीच आपल्या देवघरात ज्या देवी देवतांच्या मूर्ती किंवा टाक आणलेले असतील छान अशी आधी अभिषेक करा आणि मग स्थापना करायची आहे. माता लक्ष्मीची पावलं उंबरठ्यावर हळदीचं लेपन करण्याआधी छान अशी चिटकवून द्यायची आहे, म्हणजे स्थापित करायची आहे. मुख्य दारावर तुम्ही काही शुभ चिन्ह आणलेली असेल तर सुशोभित करणारे माता लक्ष्मीला आकर्षित करणारे शुभ चिन्ह आणलेले असतील तर सकाळीच अशा गोष्टी महिलांनो आधीच करून ठेवा, म्हणजे लक्ष्मी पूजनाच्या वेळी तुम्हाला अशी गडबड होणार नाही, आपण हे राहून गेलं ते राहून गेलं. म्हणून सकाळीच अभ्यंग स्नान झालं, जेवण वगैरे लवकर आटोपून घ्या आणि या सर्व गोष्टी आपण लवकर दुपारपर्यंत जरूर करून घ्या. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सकाळीच आपण देवांची पूजा करू तेव्हाच देवघरात मंगल कलशाची, नवीन मंगल कलशाची स्थापना जरूर करा. नवीन नारळ ठेवा, कलशाखाली छान तांदळाची रास करा, त्यावर छान कलश ठेवा, आंब्याची पानं किंवा विड्याची पानं पाच ठेवा आणि त्यावर नवीन नारळ ठेवून कुलदेवीच्या नावाने असा पहिला मंगल कलश जरूर भरा. आणि मग लक्ष्मीपूजनात आपण संध्याकाळी माता लक्ष्मीचा मंगल कलश भरायचा आहे. पहिले आपल्या कुलदेवीच्या नावाने मंगल कलश देवघरात भरायचा आहे आणि संध्याकाळी लक्ष्मीपूजन करतो तेव्हा दुसरा कलश आपण माता लक्ष्मीचा, आपण जेव्हा लक्ष्मीपूजनाची पूजा मांडू तेव्हा गणपती बाप्पांची स्थापना झाली की लगेच माता लक्ष्मीचा एक मंगल कलश भरायचा आहे. धनत्रयोदशीला जे लोक यमदीपदान करतात आणि पुढे पाच सहा दिवस दीप उत्सव साजरा करतात त्यांच्यावर कधीच अपमृत्यूचा प्रसंग येत नाही. म्हणून धनत्रयोदशी ते कार्तिक शुद्ध द्वितीयेपर्यंत हा दिव्यांचा उत्सव आपल्याला आनंदाने साजरा करायचा आहे. आणि धनत्रयोदशीला लक्ष्मीपूजनाला गणपती बाप्पा, धन्वंतरी देवता, माता लक्ष्मी, श्रीहरी विष्णू, कुबेर देवता, आपली कुलस्वामिनी यांची पूजा अवश्य करायची आहे. त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळवून घ्यायचा आहे. तर यावर्षी धनत्रयोदशीची पूजा संध्याकाळी सहा वाजेपासून साडेसात वाजेपर्यंत, संध्याकाळी सहा वाजेपासून रात्री सात वाजून तीस मिनिटांपर्यंत करायची आहे. थोडा उशीर झाला तर आठ वाजेच्या आत महिलांनो धनत्रयोदशीची पूजा करून घ्यायची आहे. यमदीपदान आपल्याला संध्याकाळी सहा वाजेपासून रात्री आठ ते आठ वाजून वीस मिनिटांपर्यंत आपल्याला यमदीपदान करायचं आहे. जास्त उशीर करू नका महिलांनो. या वर्षाचे लक्ष्मीपूजन मंगळवारी आलेले आहे, तर महिलांनो शुभ रंगाच्या साड्या नेसून लक्ष्मीपूजन करायचं आहे. लक्ष्मी बनून लक्ष्मीपूजन करा महिलांनो, खूप शुभ परिणाम दिसून येतील तुमच्या घरात. तर या शुभ रंगाच्या साड्या अवश्य नेसा. लाल रंग, गुलाबी, पिवळा, निळा, नारंगी, मोरपिशी, हिरवा, जांभळा अशा शुभ रंगाच्या साड्या असतील महिलांनो आवर्जून परिधान करा. त्याचबरोबर चुकूनसुद्धा काळा रंग असेल किंवा डार्क निळा काळपट असेल दिसत, निळा डार्क किंवा पांढरा रंग, संपूर्ण पांढरा असे रंग चुकूनसुद्धा घालू नका. त्याचबरोबर दादांनी मुलांनीसुद्धा हे नियम जरूर पाळा. हे शुभ रंग मी आत्ता सांगितले ते रंग जर असतील तुमच्याकडं तर आवर्जून या दिवशी परिधान करा. चुकूनसुद्धा डार्क निळा असेल, काळपटसारखा दिसत असेल तो रंग तर मुळीच घालू नका. पूर्ण पांढरा असेल तो रंग घालू नका. छान असा लाल, पिवळा, जांभळा, निळा, मोरपिशी, हिरवा छान छान रंग असतात, छान छान रंग माता लक्ष्मीला प्रसन्न करतात आणि आपल्याकडं आकर्षित करतात. म्हणून या रंगाच्या साड्या किंवा कपडे घालूनच आपल्याला लक्ष्मीपूजन करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला काचेच्या बांगड्या घालून आपल्याला देवी आईची सेवा करायची आहे. ज्या रंगाची साडी घातलेली असेल महिलांनो, त्या रंगाच्या काचेच्या बांगड्या जरूर घेऊन या आणि त्या काचेच्या बांगड्या घालून तुम्ही पूजा करायची आहे. किमान दोन दोन हिरव्या बांगड्या किंवा काचेच्या दोन दोन घालून तरी नक्की पूजा करा. चार दिवसात वापरलेल्या बांगड्या असतील काढून टाका टाका. मोठं वर्षातलं मोठं लक्ष्मी पूजन करत आहात, हा छोटासा नियम जरूर पाळा. त्याचबरोबर धनत्रयोदशी ते लक्ष्मीपूजन रोज संध्याकाळी तुळशीजवळ दाराशी दिवे लागलेच गेले पाहिजे आणि आपलं घर सोडून महिलांनो कुठंच जाऊ नका. घरातली लक्ष्मी धनत्रयोदशी ते लक्ष्मीपूजन घरातच असायला हवी. काही खरेदी करायची आहे दुपारीपर्यंत, संध्याकाळच्या पाच वाजेपर्यंत करून या, पण तुम्ही संध्याकाळी साडेसहा ते साडेसात तुम्ही घरातच असल्या पाहिजे. आपलं घर दार सोडून जाऊ नका. घराला कुलूप लावून गेला तर मग देवी आईची कृपासुद्धा तुम्हाला मिळणार नाही, म्हणून घराला कुलूप या दिवसात तरी लावू नका. हेच दिवस असतात कोजागिरी पौर्णिमेपासून ते लक्ष्मीपूजनापर्यंत देवी आई रोज आपल्याकडे येते आणि आपल्या दाराशी येऊन जर दार तुमचं बंद असेल तर मग अलक्ष्मी तुमच्या घरात प्रवेश करेल आणि लक्ष्मी नाराज होईल. म्हणून तुमचं घर दार उघडं पाहिजे, दिवे दाराशी लागले पाहिजे, तुळशीपाशी दिव्यांचा प्रकाश आपल्या दाराशी घरात आपलं घर इतकं प्रकाशमय दिसलं पाहिजे माता लक्ष्मीला. धनत्रयोदशी ते लक्ष्मीपूजन रोज संध्याकाळी देवघरातील दिव्यात रोज दोन लवंग, एक कापराची वडी आणि चिमूटभर हळद टाका. दाराशी दिवा लावाल त्यात सुद्धा दोन लवंग, एक कापूर वडी आणि चिमूटभर हळद टाका. माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि तुम्हाला धन धान्य सुख प्राप्त करून देईल. लक्ष्मी बनून जगाल महिलांनो, आयुष्यभर तुमच्या मुलाबाळांची भरभरून प्रगती होईल. धनत्रयोदशी ते लक्ष्मीपूजन रोज संध्याकाळी मातीच्या पंतीत उंबरठ्यावर दोन ठिकाणी उपाय करा महिलांनो. लहान लेकरं आहे नाही करू देत, किमान एका ठिकाणी याय जायच्या रस्त्यात जरी केला उंबरठ्यावर मातीची छोटीशी पंती घ्या, त्यावर थोडेसे तांदूळ ठेवा चिमूटभर, दोन एक दोन कापराच्या वड्या आणि दोन लवंग ठेवा आणि हे जाळून टाकायचं आहे. रोज संध्याकाळी हे दोन तीन दिवस तरी हा उपाय जरूर करा. लोबान असेल, गुगल असेल, थोडं टाकलं तुम्ही, नसेल फक्त तांदूळ, कापूर आणि दोन लवंग जाळा. लक्ष्मी प्रसन्न होऊन घरात अखंड वास करते, घरातलं दुःख दारिद्र्य संपवते, नष्ट करते. म्हणून हा उपाय धनत्रयोदशी ते लक्ष्मीपूजन जरूर करा. धनत्रयोदशी ते लक्ष्मीपूजन घरात किंवा आजूबाजूला तुम्हाला एखादी पाल दिसली महिलांनो, हाकलू नका, मारू नका, कृपया या गोष्टी अजिबात करू नका. मुलांना सांगून ठेवा.
दादांना सांगून ठेवा, पालीला हाकलू नका, घरात येत असेल येऊ द्या. लक्ष्मी येण्याचा शुभ म्हणजे संकेत आहे तुमच्या घरात. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी दिसू दे किंवा धनत्रयोदशी, वसुबारस या दिवाळीच्या दिवसात पाल दिसली हाकलू नका, मारायची तर चूक अजिबात करू नका. लांबूनच तिला हळदी कुंकू व्हा, थोड्या अक्षता एक दोन अक्षता वाहा, नमस्कार करा, ती दिसताच नमस्कार करा. तुमची इच्छा असेल तिच्यासमोर बोलून दाखवा, बघा सोन्यासारखे अनुभव येतील तुम्हाला. किंवा या दिवाळीच्या दिवसात तुमच्या घराजवळ एखादं घुबड आलं, मोर आला तर या हे पक्षी जर दिसत असतील तर लांबूनच नमस्कार जरूर करून घ्या. हे सुद्धा खूप शुभ संकेत आहे. तुमच्या दाराशी गाय येत असेल तर गाईला रोज ताजी चपाती या दिवसांमध्ये तरी आपण तर नेहमीच सेवा करतो गोमातेची, वेगळं सांगायची माझ्या महिलांना खरंच गरज नाही, पण दिसलीच गाय महिलांनो नमस्कार करा आणि तिला काहीतरी छोटीशी चपाती तूप गूळ लावून जरूर खाऊ घाला. त्याचबरोबर धनत्रयोदशी ते लक्ष्मीपूजन, आपण लक्ष्मीपूजनाला तर सर्व सेवा आपल्या चॅनलवर लक्ष्मीपूजन कसं करावं, काय काय सेवा करा याबद्दल सुद्धा छान असा व्हिडिओ येणारच आहे. पण लक्ष्मीपूजनापर्यंत धनत्रयोदशी ते लक्ष्मीपूजन, काही महिला लहान लेकरं आहे अजिबात सेवा करू देत नाही, बसूसुद्धा देत नाही, अगदी पटकन हळदी कुंकू वाहून उठावं लागतं, एक दोन महिन्याचे बाळ असतात, अशा महिलांनी तरी रोज धनत्रयोदशी ते लक्ष्मीपूजन एक वेळा तरी महिलांनो महालक्ष्मी अष्टकाचा पाठ रोज बोला. धनत्रयोदशी ते लक्ष्मीपूजन नाही ना जास्त सेवा जमत तुम्हाला तर या दिवसात एक वेळा तरी महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोला. आणि विष्णू सहस्त्र नामावली किंवा व्यंकटेश स्तोत्र तुम्ही यूट्यूबवर लावून दिलं आणि शांत चित्ताने आपल्या भिंतींना सुद्धा ऐकू द्या. या दिवसांमध्ये वास्तू नेहमी तथास्तू म्हणते आणि या शुभ तिथींना आपल्या घरात जर लक्ष्मी नारायणांची सेवा होत असेल तर तुम्हीच विचार करा तुमच्या घरात कसे सोन्यासारखे दिवस येणार आहे.